मंडळी, आज आपण कोबीची भाजी बघणार आहोत. आता तुम्ही म्हणाल कोबीची भाजी तर आम्ही नेहमीच करतो, पण प्रत्येकाची करायची जरा वेगळी पद्धत असते. तोच तोच प्रकार खाऊन आपल्याला कंटाळा आला असतो, म्हणून ही जरा वेगळ्या पद्धतीची भाजी.
ह्यामध्ये मी हरभरा डाळ वापरली आहे. हरभरा डाळ चांगली दोन ते तीन तास भिजवून मग या भाजीमध्ये वापरायची. कोबीबरोबर ती व्यवस्थित शिजते आणि भाजी खाताना मध्ये मध्ये आल्याने भाजी चांगली लागते.
चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली. आता त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालू. दोन ते तीन बारीक चिरलेल्या मिरच्या यामध्ये मी घातलेल्या आहेत. ह्या मिरच्या कमी तिखट आहेत. आता हिंग अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा घालायचे आणि आता मिश्रण आपण छान परतून घेऊया. मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या. मिरच्या तळून झाल्यानंतर आपल्याला यात कोबी घालायचा आहे. बघा कसा छान उभा आणि पातळ असा हा कोबी चिरलेला आहे. भाजी चिरल्यावरनं सुद्धा भाज्याच्या चवेमध्ये फरक पडत असतो. आता यात दोन तास भिजवलेली हरभरा डाळ घालायची. अर्धी वाटी हरभरा डाळ मी घातलेली आहे. आता मिश्रण चांगले हलवून घ्यायचे आहे. हळद, हिंग कोबीला सगळीकडे एक समान लागून द्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा साखर घालायची आणि थोडासा गरम मसाला घालायचा. गरम मसाल्यामुळे ह्याच्यातला उग्रपणा निघून जातो. आता हे झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता मिठामुळं कोबीला पाणी सुटते आणि त्या पाण्यातच कोबी शिजतो. अशाच आम्ही टिप्सचा एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी देतच आहे. एक चार मिनटं झालेली आहेत आणि आपला कोबी आणि डाळ दोन्हीही व्यवस्थित शिजलेले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली कोबीची भाजी. एकदम सोपी आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे, त्यामुळं चविष्ट पण होते. तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे कोबीची भाजी करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तसंच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा छान छान टिप्स आणि रेसिपीचे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.